नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे, आम्ही चाललो आहे गावी आणि गावी अचानक का चाललो आहे तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर कळेलच. आम्हाला जायला संध्याकाळ होईल. तर आजची दिवसभराची घाई कशी आहे, तर आम्ही जा गावाला जाताना काय काय तयारी केली आहे तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. आत्ता सकाळची तर कामं उरकून झालेली आहेत आणि आता जाण्यासाठी जेवण वगैरे बनवून घेऊन जायचं आहे. रेयांश झोपला आहे तोपर्यंत म्हणलं जेवण बनवून घ्यावं. बेडरूमच्या समोरच किचन असल्यामुळे आवाज खूप होतो, त्याच्यामुळे थोडंसं स्लो काम करायला लागतं आणि मग रेयांश उठण्याची शक्यता असते आणि तो उठला तर मग तिथंच थोडाफार टाईमपास होतो. मम्मीचं पण चाललेलं आहे बॅग भरायचं, सामान वगैरे भरायचं. तोपर्यंत माझी जेवणाची तयारी होईल आणि मग आम्ही निघू संध्याकाळी आमचे अहो ऑफिसवरून आल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ पूर्णपणे बघा, आम्ही का गावाला चाललो आहे, अचानक आम्ही कसं काय गावाला चाललो आहे, उड सुट्ट्या तर संपलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघितला तर समजेल. आणि आम्ही आता म्हणजे जेवणाची तर तयारी करणारच आहे, जेवण घेऊन जायचं आहे. तर जेवणाला आज आहे एक थोडीशी भाजी, चपाती आणि रस्त्यामध्ये खाण्यासाठी थोडंफार घ्यायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघूया थोडंसं मम्मीचं काय चाललंय आणि त्याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू.
मम्मींनी अबोलीची फुलं आणलेत. अबोलीची फुलं खूप लागली होती आणि आम्ही गावी जाणार आहे ना, तर त्याच्या बिया पण घेऊन जायचं होतं गावात गावाकडे लावण्यासाठी. तर त्यांनी फुलं सो तोडून साईडला केली आणि त्याचा छान असा गजरा बनवला. खूप छान गजरा बनलेला आहे याचा. तर किती छान फुलं दिसत आहेत बघा. आणि आता ते फुलांचे बी जे आहे ते गावी जाऊन तिकडच्या घरी लावणार आहे. तर त्यांनी त्याच्यासाठीच आठवणीने फुलं आणि बिया घेऊन आलेल्या आहेत. तर त्यांचा गजरा ओवायचा चालू आहे. मला बनवायचं होतं अळूवडी आणि छोले. छोले मी रात्रीच भिजत घातले होते.
हॅलो, गुड मॉर्निंग.
आणि रेयांश बघा कसा बोलतो.
शांत बस,
शांत बस, मी शांत बस.
आगाऊपणा करायचा नाही हा तिथे बसून, आगाऊपणा करायचा नाही तिथे बसून. गॅस ऑफ आहे ना म्हणून तिथं बसवले. ओके, बसतो ना शांत? इकडे बघ, शांत बसतो म्हण.
शांत बसतो.
ओके. ते काय आहे ते, काय आहे ते?
ते काय?
अळूची वडी.
आळूची ही.
हम्म.
छोले मी रात्रीच भिजत घातले होते, कारण आम्हाला लवकर तयारी करायची होती संध्याकाळच्या जेवणाची. छोले भिजून ते शिजवून व्हायला हवे होते, म्हणून सकाळी लवकर मी कुकर लावून घेतला. कुकरमध्ये छोले आणि अळूच्या वड्या उकडून घेतल्या. दारातच आपल्या अळूच्या पानं आहेत खूप सारी आणि फ्रेश अशी पानं तोडून आणली आणि ती स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेतली आणि पटपट वड्या भरून घेतल्या. त्या उकडून कुकर थंड होणं पण गरजेचं होतं, बाकीची कामं पण उरकायची होती, म्हणून माझी घाई चाललेली होती. रेयांश दुपारच्या टायमिंगला झोपतो, त्याला झोपवण्यासाठी पण एक दीड तास माझा जाणार होता, म्हणून मी बाकीची जेवढी होतील तेवढी मी कामं उरकून घेतली. पण शेवटी एक काम राहिलंच, ते म्हणजे मिक्सर लावायचा. माझा छोलेच्या भाजीसाठी मसाला बनवायचा होता. तर बा मसाल्यासाठी कांदा, टोमॅटो किंवा जो मसाला आहे तो बनवायसाठी जे जे गोळा करून ठेवलं, पण रेयांश झोपण्यासाठी घाई करत होता, त्याच्यामुळं मला मिक्सर काही लावता आलाच नाही. मिक्सरच्या आवाजाने रेयांश उठलाही एकदा आणि त्याला परत झोपवण्यासाठी माझा टाईम गेला आणि तो झोपल्यानंतर परत मी मिक्सर लावला. तर मी एकीकडे असंच खाण्यासाठी कॉर्न भाजत होते. ती तेल आणि थोडंसं मीठ टाकून ते मी भाजून घेतले आणि एका गॅसवर मग छोलेची भाजी मी बनवली होती. तर आम्हा सर्वांना ए पा चार पाच जणांना छोलेची भाजी पुरेल अशी मी बनवून घेतली आणि मग एकीकडे माझं कॉर्न भाजून पण झाले. दोन्ही गॅस बिझी ठेवले म्हणजे माझं काम पण पटकन उरकलं आणि मला बाकीची बरीच कामं मला उरकायची होती, त्याच्यामुळं मग मी थोडंसं स्पीडनेच काम केलं. पण शेवटी उशीर तर होतोच, असं काही असल्यामुळे तर झालाच उशीर. मी पनीरची भाजी बनवली, आलं लसूण पेस्ट, त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा एकदम पेस्ट करून घेतली आणि छोले त्याच्यामध्ये टाकले, छोले मसाला टाकला, कोथिंबीर आणि टोमॅटो पाहिजे होतं पण काय ते मिळालं नसल्यामुळे मी तेवढ्यावरच काम भागवलं. आणि हे बघा, हे माझे मके पण आता भाजून झालेले आहेत, जे आम्हाला गावाला जाताना खायला घ्यायचे आहेत. चपात्या पण सोबत घ्यायच्या होत्या. संध्याकाळी आम्हाला लेट होणार होता, त्यामुळे आम्ही प्रॉपर जेवण बनवून घेऊन जाणार होतो. रात्री आम्हाला पोहोचायला उशीर होणार आहे, त्याच्यामुळं मग सगळं जेवण आम्ही सोबतच घेऊन गेलो. तर मग घ चपात्या पण बनवून घेतल्या पटपट आणि राईस बनवायचा होता अजून, आणि बाकीची मग थोडीफार बॅग पॅक करायची होती, ती राहिलेली होती. रेयांची कपडे भरायची होती, अहोंची पण थोडीफार कपडे किंवा बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या मला घ्यायच्या होत्या.
मके भाजले ती वडी केली या. आता आम्ही हे सगळं भरून आम्ही आता आमच्या गावी चाललेलो आहे. तिथं जाऊन जेवण बनवायला वेळ लागेल म्हणून आम्ही इथून जेवण बनवून घेऊन चाललो आहे.
आला का लवकर?
तर बघा, अशा प्रकारे आमचं आमची गावाला जायची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे आणि आमचे आहो पण आत्ताच आलेले आहे. तर आता जास्त घाई होणार आहे निघायची. आता मम्मी सगळं जेवण बांधून घेतात सोबत. तर चला आता निघायची तयारी करू.
लावली बेटा.
चला, रायांचा सँडल घेतला का? रायांचा सँडल घेतला. चला जायचं ना आता. हां चला लवकर चला, पाऊस आलेला आहे आता. सामान सगळं पॅक केलेलं आहे गाडीमध्ये. आता चला <laughs> चला पटकन चला उशीर.
चला, आमची झालेली तयारी. आता लेट झालाय, लवकर पटपट निघायचं आहे, गावी जायचं आहे. तर बघूया पुढे.
संध्याकाळचा टाईम असल्यामुळे ऑफिस बाहेर सुटायचा टाईम झालेला, तर सगळे ऑफिसवरून घरी जात होते, त्याच्यामुळं भरपूर असं ट्रॉफिक लागलेलं होतं. आणि आम्हाला नाही म्हणलं तर गावा श शहराच्या बाहेर पडायलाच एक दीड तास गेला. तिथून नंतर मग तीन तासाचा रस्ता होता घरी गावी पोहोचण्यासाठी. ट्रॅफिक भरपूर होतं आणि त्यात पाऊस सुरू झालेला आणि बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतोय पाऊस. रेयांश मस्त एन्जॉय करतोय. बॅक साईडने तो गाड्या किंवा बाहेरचं वातावरण बघत मस्त बसला होता. पण त्याला थोड्या वेळाने कसं तरी होत होतं आणि थोडेफार उलटी पण केली त्याने, त्याच्यामुळे मग तो त्याच्यानंतर शांत झोपून राहिला होता आणि तसाच घरी जाईपर्यंत तो झोपी गेला. अशा प्रकारे आम्हाला घरी पोहोचायला साडे अकरा पावणे बारा झाले होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.